नमस्कार मित्रांनो, साधी माणसं या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण बघणार आहोत. इथे आता गाडी गहाण ठेवून सत्या पैसे घेऊन सोनाराकडे आलेला असतो. आता मात्र लगेच सत्या म्हणू लागतो, ए भावा, तुला सांगितलेले समजत नाही का? मी सांगितलं होतं ना तुला कुणाला बी सांगायचं नाही, मी चैन गहाण ठेवली, पण काय गरज होती माझ्या बायकोला सांगायची? बोल ना, कशाला सांगितलं तिला? तू तिला सांगितलं ना, तिने निसता माझा डोसक्याचा भुगा केला या. तेव्हा लगेच तो सोनार म्हणू लागतो, अरे सत्यादा, मी बोललो होतो ना, मीरा आणि माझी चांगली ओळख आहे म्हणून बोलता बोलता सांगितलं मी. तेव्हा लगेच आता सत्य म्हणू लागतो, अरे दुसरं कुणाला सांगितलं असतं ना तरी बी चाललं असतं, पण बायकोला सांगितलं ना हे खूप अवघड केलं आहे. त्यामुळे हे घे तुझे 75,000 रुपये आणि मला माझी चैन परत कर. हे बघ, हे पैसे पण मी गाडी गहाण ठेवून व्याजाने आणले, तर काय गरज होती तुला तोंड उचकायची? तेव्हा आता लगेच तो सोनार म्हणू लागतो, सत्यदा चैन सोडायची घाई करू नको रे, मी थांबायला तयार आहे, असं करू नको, वाटलंच तर मी मीराताईशी बोलतो. तेव्हा सत्य म्हणू लागतो, नाही तू बोलला ना तेवढं बाद झालं, तुला काय गरज होती बोलायची? महिन्याच्या महिन्याला तुला भाडं भेटणार होतं ना, मग कशाला बोलला तिच्याजवळ? तेव्हा लगेच सोनार म्हणू लागतो, अरे सत्यादा, हवं तर मी फोनवर बोलतो मीराशी, पण ऐक माझं, चैन सोडू नको, राहू दे. तेव्हा सत्य म्हणतो, ए बाबा, तू बोलला ना ते आता खूप झालं, चल दे पटकन माझी चैन आणि घे तुझे पैसे. असे म्हणून आता सत्या लगेच त्या बाबाकडे चैन मागू लागतो. तर सोनार म्हणू लागतो, ठीक आहे, घे घे तुझी चैन. तेव्हा सत्या म्हणू लागतो, ए बाबा मोजून दे, अशी कुठे देतोय, चल मला पण बघू दे नीट आहे की नाही, जशी ठेवली होती तशी. आता लगेच सत्या चैनीचं वजन करून बघतो आणि म्हणतो, ठीक आहे ठीक आहे, आहे बरोबर, चल दे माझी चैन इकडे. त्याच वेळेस आता एक माणूस येतो आणि आता त्याने त्याच्या बायकोच्या बांगड्या गहाण ठेवण्यासाठी आणलेले असतात. तेव्हा आता लगेच तो माणूस म्हणू लागतो, हे घ्या माझ्या बायकोच्या बांगड्या आहेत, किती पैसे मिळतील बरं यावर मला? तेव्हा सत्य म्हणू लागतो, अरे बापरे, बायकोच्या बांगड्या आणल्या, बायकोला माहीत आहे का? तेव्हा तो माणूस म्हणू लागतो, काय बोलताय तुम्ही? तेव्हा सत्य म्हणू लागतो, हा माणूस खूप डेंजर आहे, याच्याकडे गहाण ठेवूच नका, बाहेर भरपूर दुकान आहे, त्यामुळे दुसरीकडे जाऊ शकता. असंच मी माझी चैन ठेवली आणि माझी बायको आल्यानंतर याने मीठ मिरची लावून काय बाय सांगितलं आणि मग आमच्या घरात राडाच राडा, भांडणच भांडणं. तेव्हा लगेच तो माणूस म्हणतो, काय, अरे बापरे, नाही नाही नाही, माझ्या बायकोला समजायला नको. तेव्हा सत्य म्हणतो, हो ना, मग इथे ठेवूच नका या बांगड्या, नाहीतर तुमची बायको एखाद्या दिवशी आली की हा मीठ मिरची लावून सगळं सांगून टाकेल. आता तो माणूस आपल्या बांगड्या घेतो आणि तिथून बाहेर पळतच जातो. तेव्हा लगेच सोनार म्हणू लागतो, ए सत्यादा काय करतोय तू, असं नको करू रे, माझं गिराईक होतं, माझी बदनामी का करतोय तू? हवं तर मी तुला 5,000 रुपये देतो, पण अशी माझी बदनामी नको करू. तेव्हा सत्य म्हणतो, काय 5,000 रुपये देतो, ठेव तुझ्याकडेच आणि बाद झालं, इथून पुढे तुझ्या दुकानात येणार पण नाही. असे म्हणून आता रागाने चैन घेऊन तिथून निघालेला असतो. तर इकडे आता पंकज आणि देविका स्कूटीवरती फिरत असतात. त्याच वेळेस समोर एक मुलगी असते, तिच्याकडे गुलाबाचे फुलं विकायला असतात. ती मुलगी म्हणू लागते, साहेब घ्या ना हो, प्लीज घ्या ना गुलाबाची फुलं, ताजी ताजी आहेत, तुमच्या बायकोसाठी घ्या ना. तेव्हा आता पंकज हसू लागतो आणि म्हणतो, नाही हो, माझं अजून लग्नच नाही झालं. तेव्हा ती मुलगी म्हणू लागते, हो का, मग ती मागे बसली ती कोण आहे? तेव्हा पंकज म्हणू लागतो, ती का, ती माझी मैत्रीण आहे. मग ती मुलगी म्हणू लागते, मग तुमच्या मैत्रिणीसाठी घ्या ना गुलाबाची फुलं. तेव्हा पंकज म्हणतो, ठीक आहे. पंकज आता इथे 2 गुलाबाची फुलं घेतो. आता लगेच इथे देविका खूपच खुश होते. तिला वाटतं पंकजने खरंच तिच्यासाठी ते फुलं घेतले. तेव्हा पंकज म्हणू लागतो, गरीब मुलगी होती ना म्हणून घेतली फुलं. आता लगेच देविका नाराज होते आणि म्हणते, काय म्हणजे त्या मुलीचा धंदा व्हावा म्हणून घेतली का फुलं? मला वाटलं खरंच माझ्यासाठी घेतली, मला खूप गुलाबाची फुलं आवडतात ना. आता लगेच देविका नाराज झालेली असते. तेव्हा पंकज म्हणू लागतो, नाही नाही, मी म्हटलो तसं, पण खरं तर तुझ्यासाठीच घेतली. असे म्हणून पंकज आता लगेच देविकाला ते फूल देऊ लागतो. देविका आता ते फूल हातात घेते आणि त्याकडेच बघू लागते. तर इकडे संध्याकाळी आता मीराच्या आईच्या घरी मधू आणि राजचे भांडण चालू असतात. त्याच वेळेस सत्या तिथे येतो. तेव्हा लगेच मीराची आई म्हणू लागते, अरे जावई बापू या ना या. तेव्हा लगेच मधू म्हणू लागते, थांबा दाजी बसा, मी पाणी घेऊन येते. तेव्हा सत्या म्हणू लागतो, नाही बारीक मला काहीही नको आणि ही घ्या सासूबाई तुमची चैन. असे म्हणून सत्या आपल्या खिशातून चैन काढतो आणि सासूसमोर धरतो. तेव्हा लगेच आता मीराची आई म्हणू लागते, जावई बापू असं काय करताय, ही चैन तर मी तुम्हाला भेट म्हणून दिली ना. तेव्हा सत्या म्हणू लागतो, नको गं बाई, तुझ्या लेकीला दे ही चैन. जेव्हापासून मी ही चैन गहाण ठेवली हे समजलं ना, तेव्हापासून तिने ना पार माझं डोकं असं गरम करून टाकलंय, त्यामुळे नको नको मला ही चैन नकोच. तेव्हा लगेच मधू म्हणू लागते, दाजी असं काय करताय, अहो आईने खूप प्रेमाने दिली ना तुमच्यासाठी भेट, खरं तर आई तुम्हाला ना लग्नातच ही भेट देणार होती. तेव्हा लगेच सत्य म्हणू लागतो, हो ना, बरोबर आहे का नाही, तुम्ही लग्नात भेट देणार होता ना, पण त्यावेळेस तुमचा जावई मी नव्हतोच, तेव्हा तो पंकज जावई होणार होता ना, मग त्यामुळे मी चैन घेतली काय नाही घेतली काय तुम्हाला थोडं वाईट वाटणार आहे, म्हणून मला नगय ती चैन. आता राज मात्र खूपच खुश होतो. तेव्हा लगेच मीराची आई म्हणू लागते, हे बघा जावई बापू, मग आमच्या मीराचं खरंच खूप चुकलंय हो. तेव्हा लगेच सत्या म्हणू लागतो, चुकलं नाही, मुद्दामून केलंय तिने, मुद्दामून. किती बोलली ती मला, किती सोसायटीत बाहेर सगळीकडे नुसता तमाशा केला त्या चैनीमुळे, त्यामुळे मला नगं ही चैन, धरा तुमची तुमची चैन घ्या. असे म्हणून सत्या आता लगेच मधूच्या हातात ती चैन देतो. तेव्हा आता मधू म्हणू लागते, दाजी तुमच्यासाठीच आहे हो, घ्या ना, असं नका करू. तेव्हा सत्या म्हणतो, नाही बारीक, तुझ्या गळ्यातही चांगली दिसेल ती चैन, त्यामुळे घाल तू. आता सत्या निघालेला असतो. तेव्हा मीराची आई म्हणू लागते, थांबा जावई बापू, असं तडकाफडकी नका जाऊ, मी मीराशी बोलते हवं तर, मी तिला समजावते. तेव्हा आता लगेच सत्या म्हणू लागतो, अजून काय समजायचं बाकी आणि काय बोलायचं बाकी, आता सगळं बोलून तर झालंय, असं नुसतं ना माझ्या मागं लागली होती तुमची पोरगी, काय झालंय तिला आणि काय नाही कळतच नाही. तेव्हा मीराची आई म्हणू लागते, हो खरंच मीराचं चुकलंय.
अहो पण एकदा असंच दुकानाचं भाडं भरायचं होतं तेव्हा मीही ही चैन गहाण टाकण्याचं ठरवलं होतं, पण त्यावेळेसही मला मीराने ही चैन गहाण ठेवू दिली नाही, कारण तिचा तिच्या दादांवरती खूप जीव होता म्हणून असं बोलली असेल कदाचित. तेव्हा आता सत्य म्हणू लागतो, हो का, मग माझाही माझ्या बापावरती खूपच जीव आहे, पण तिने काय केलं, माझ्या बापासमोर खूप काय बाय बोलली, मला खूप बोलली, बाहेरही सोसायटीत राडा केला, बापाला खूप बोलली, मग मला कसं वाटलं असेल. त्यामुळे तुमची ही चैन तुमच्याजवळच राहू द्या, मला नगय, असे म्हणून सत्य आता रागातच तिथून निघालेला असतो. तेव्हा मीराची आई लगेच म्हणू लागते, मधू तुझी मीराताई अशी का वागते ना कळतच नाही, यावेळेस ती खरंच खूप चुकली आहे बरं का. तेव्हा लगेच राज म्हणू लागतो, नाही ताई जे काही वागली ना ते अगदी बरोबर वागलेली आहे. हा दारुड्या दारूच पिला असेल ती चैन गहाण ठेवून, बरं झालं टायमावरती चैन तरी आणून दिली, आता काही देऊ नका त्याला. पण आई खरी आहे की खोटी आहे हे बघून घ्या बरं का, नाहीतर आपल्याला फसवायचा. तेव्हा मीराची आई म्हणू लागते, राज तू मध्ये बोलू नका, गप्प बैस जरा, गप्प बैस, मला आता मीराशी बोलावंच लागेल, असे म्हणून मीराची आई लगेच मीराला फोन लावते. तर इकडे मीरा किचनमध्ये चहा करत असते. त्याच वेळेस आता फोन येताच मीरा म्हणू लागते, हा बोल ना गाई. तेव्हा मीराची आई म्हणू लागते, खूपच आनंदी दिसते हो की नाही, आनंद झाला असेल ना, मग तुला होणारच आनंद. तेव्हा मीराची आईला आता मीरा म्हणू लागते, अगं आई काय झालंय तुला, असं का बोलायली तू, आता मी काय केलंय, मी तर इथे चहा करू राहिले. तेव्हा आता लगेच मीराची आई म्हणू लागते, अगं तुझं नाही, जावई बापूंचं बोलते मी, बघ ते इथे आले होते, चैन देऊन गेले. तेव्हा मीरा म्हणू लागते, काय ते तिकडे आले होते आणि चैन दिली त्यांनी? तेव्हा आता लगेच तिची आई म्हणू लागते, हो मीरा तुझं खूप चुकलंय बरं का, त्यांच्या मनाला लागलंय तुझं बोलणं, त्यांना खूप राग आलेला आहे तुझा. तेव्हा मीरा म्हणू लागते, हो नाही खरंच यावेळेस ना माझा खूप मोठा गैरसमज झाला गं, त्यांनी जी चैन गहाण ठेवून पैसे घेतले ना हे मला सांगितलंच नाही, पण खरंच त्यांनी दारूसाठी नाही वापरले का ते पैसे. तेव्हा आता तिची आई विचारू लागते, मग काय केलं आहे त्यांनी त्या पैशाचं? तेव्हा आता मीरा लगेच सांगू लागते, बाबांचे अगदी जवळचे मित्र होते, त्यांच्या बायकोचं ऑपरेशन करण्यासाठी हॉस्पिटलमध्ये भरलेत हे पैसे. आता मात्र मीराच्या आईलाही आनंद होतो. तेव्हा लगेच मीरा म्हणू लागते, पण खरंच माझा खूप मोठा गैरसमज झाला आहे गाई, आता मला त्यांची समजूत काढावीच लागेल. तेव्हा लगेच आता मीराची आई म्हणू लागते, हो त्यांना समजून घ्यायचा, मीरा असं नको वागत जाऊ गं. तेव्हा मीरा म्हणू लागते, पण त्यांनी पण मला सांगायचं ना. तेव्हा मीराची आई म्हणते, अगं तुमचं लग्न आत्ता झालं आहे, असं खूप दिवस झाले का तुमच्या लग्नाला, आणि लग्नही कसं घाई गडबडीत झालं आहे तुला माहिती आहे ना, मग कसं सांगतील बरं ते. त्यामुळे इथून पुढं नीट लक्ष देऊन जे काही बोलायचं आहे ना ते नीट बोलत जा, असे म्हणून आता लगेच मीराची आई फोन बंद करते. तर इकडे पंकज आता घरी निघालेला असतो. तेव्हा तो देविकाला म्हणू लागतो, चल मी निघतो आता. त्याच वेळेस देविका म्हणू लागते, थांब, अरे तुला जे सरप्राईज द्यायचं होतं ना ते तर राहिलंच ना. आता लगेच आपल्या स्कूटीच्या डिक्कीतून ती एक पिशवी काढते. त्यात आता पंकजसाठी तिने एक मस्त ब्ल्यू कलरचा शर्ट आणलेला असतो. तेव्हा लगेच आता पंकज म्हणू लागतो, माझ्यासाठी? तेव्हा देविका म्हणू लागते, हो, मी अजूनपर्यंत कुणालाही कधीही गिफ्ट दिलेलं नाही, पहिल्यांदाच आणले, तुला छान दिसेल ना हा शर्ट? मग तेव्हा लगेच पंकज म्हणू लागतो, ठीक आहे, घालेल ना मी. तेव्हा आता देविका म्हणू लागते, नाही, हे बघ, जेव्हा आपण पार्टीत नवरा बायको बनून गेलो ना, म्हणजे कपल बनून गेलो ना, तेव्हापासून मला असं वाटतंय की आपण दोघांना एकदम एकमेकांच्या जवळ असतो आणि ते म्हणजे खरंच आपण असं नवरा बायको बनून गेलो होतो असं मला वाटतंय. तेव्हापासून ना मला खरंच खूप छान असं फील होतंय रे. त्यामुळे तुलाही जर तसंच वाटत असेल तर हा शर्ट घाल, नाहीतर राहू दे. आता मात्र पंकज तर देविकाकडेच बघू लागतो. तर इकडे मीरा आता बाबांसाठी चहा घेऊन येते. आता मात्र मीरा विचारत असते. तेव्हा लगेच बाबा म्हणू लागतात, काय झालं मीरा, सत्याचा विचार करते का? तेव्हा लगेच मीरा म्हणू लागते, हो ना बाबा, ते चैनचं. तेव्हा लगेच आता बाबा म्हणू लागतात, हो ना, माझी पण अशी अपेक्षा नव्हती सत्याकडून, खरंच काय सांगता येतंय, संगतीमुळे होतं गं असं कधी कधी, त्याच्या संगतीच वाईट आहे. तेव्हा लगेच मीरा म्हणू लागते, नाही बाबा, त्याने ती चैन गहाण ठेवून ना पैशांचं. तेव्हा लगेच आता सुधाकर भाऊ म्हणू लागतात, काय केलंय त्या पैशांचं आणि काय वाढून ठेवलंय पुढे कुणास ठाऊक, सांगताच येत नाही. तेव्हा आता मीरा म्हणू लागते, बाबा मला ते आनंद काका भेटले होते. तेव्हा सुधाकर भाऊ म्हणू लागतात, हो केला होता मी आनंदला फोन, ऑपरेशन झालंय, कोणीतरी त्याला मदत केली, आता वहिनींचं बरं आहे असं म्हणत होता. तेव्हा मीरा म्हणू लागते, कोणीतरी नाही बाबा, तो तुमचाच मुलगा आहे, यांनी ती चैन गहाण ठेवून सत्यजित रावांनीच आनंद काकांना 75,000 रुपये दिले आणि आता त्यामुळेच अंजू काकू एकदम व्यवस्थित आहे. आता मात्र सुधाकर भाऊंनाही खूपच आनंद होतो. पण मात्र मीरा म्हणू लागते, बाबा खरंच माझं चुकलं, मी यांच्यावरती आळ घेतला, नको नको ते बोलले, आता मी कसे यांची माफी मागू मला कळतच नाही. तेव्हा सुधाकर भाऊ मीराच्या डोक्यावरती हात ठेवतात आणि म्हणतात, पोरी काळजी करू नको, बघ सत्या असाच आहे, खरंच खूप दिलाचा माणूस आहे ना. आता मात्र इकडे पंकज देविकाकडेच बघत असतो. तेव्हा देविका म्हणू लागते, मी जे माझ्या मनात आहे ते बोलते. तेव्हा लगेच पंकज म्हणू लागतो, जेव्हापासून माझ्या मैत्रिणीने म्हणजे सारिकाने मला फसवलं ना, तेव्हापासून नुसता एकटा पडला होतो गं मी, पण जेव्हापासून तू माझ्या आयुष्यात आली ना तेव्हापासून मला खूपच भारी वाटायला लागलं आहे. आता मात्र देविकालाही हसू येतं. तेव्हा लगेच पंकज म्हणू लागतो, ठीक आहे मी बघतो काय करायचे ते, असे म्हणून घरी निघालेला असतो. तर इथे आता सत्या घरी येतो. तेव्हा आता तो कॉटवरती बसणार. तेच मीरा म्हणू लागते, मला ना तुमच्याशी बोलायचं होतं चैनविषयी. आता सत्या लगेच उठून उभी राहतो आणि म्हणतो, अजूनही चैनविषयीच बोलायचं आहे? तुझ्या आईने तुला फोन करून सांगितलं नाही का चैन दिली म्हणून? तेव्हा मीरा म्हणू लागते, हो सांगितलं आहे आईने. तेव्हा सत्या म्हणू लागतो, सांगितलं तरीही चैनविषयीच बोलायचं आहे? अरे बापरे, खूपच अवघड आहे धूमकेतू तुझं. तेव्हा लगेच आता मीरा म्हणू लागते, पण चैन गहाण कशासाठी ठेवली होती हे कारण कुठे सांगितलं आहे? तेव्हा सत्य म्हणू लागतो, का सांगू मी तुला? तुला करायचे होते तेवढे तमाशे राडे सोसायटीत बाहेर इकडे तिकडे केले ना, निरूपासमोर खूप बोलली ना तुम्हाला, मग आता कशाला काय बोलायचं आहे तुला? तेव्हा मीरा म्हणू लागते, हे बघा ना, ऐका ना माझं. तेव्हा लगेच सत्या म्हणू लागतो, नाही आता मला तुझा एक सबूत बी ऐकायचा नाही आहे, कारण तू हवं तेवढं बोलली मला आणि हवं तेवढं अपमान केला आहे, त्यामुळे ते सगळं माझ्या डोसक्यात असं फिट्ट बसलं आहे. आता लगेच सत्या जोरदार दिशी दरवाजा बंद करतो. त्यानंतर मित्रांनो पुढील भागामध्ये आपल्याला बघायला मिळेल, इथे मीरा म्हणत असते, माझं ऐकून तरी घ्या, मला काय बोलायचं आहे ते. तेव्हा सत्या म्हणू लागतो, नाही धूमकेतू, आजवर तू लय बोलली, माझे मित्र म्हणायचे बायको खूप डेंजर असतात हा, त्यांच्या वस्तूला जर हात लावला तर ते जीव घेतात, पण मला वाटायचं हे खोटं आहे, पण नाही नाही नाही, ते खरं आहे बरं का. आणि आता बघ, तू मला खूप बोलली, माझा खूप अपमान केला ना, पण या सगळ्याचा बदला मी घेणारा, व्याजासकट बदला घेणार. आता मी काय करतो तू बघतच राहा. त्यामुळे मित्रांनो अशाच मालिकेंच्या अपडेट पाहण्यासाठी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.